कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
भांडुप का भामटा, सुबह की प्रेस, माइक देखते ही भौंके, हाय हाय. कुणाल कामरासारख्या थुकरट कॉमेडियनला हाताशी धरून Sanjay Raut आणि उबाठानी आपली लायकी दाखवून दिली. आणि राऊत, जर तुमच्याकडे पक्षाचे कार्यकर्तेच उरलेले नसतील आणि असल्या वाचाळ वीरांच्या जीवावरती पक्ष चालवण्यापेक्षा ना तुमच्या पक्षाचा गाशा गुंडाळा आणि काळू बाळूच्या तमाशासारखा संजय उद्धवचा फड सुरू करा आणि हातात तुणतुणं घेऊन गावोगावच्या जत्रा करा. कुणाल कामरानी जर माफी नाही मागितली ना तर असल्या फालतू कॉमेडी करणाऱ्यांची चामडी कशी लोळवायची हे शिवसैनिकांना चांगलंच माहिती आहे. आणि आता जरा कुणाल कामराला त्याच्याच स्टाईलमध्ये उत्तर. भांडुप का भामटा, सुबह की प्रेस, माइक देखते ही भौंके, हाय हाय. बांद्रा का बंदर हिंदुत्व को बेचकर सीएम की कुर्सी को ललचाए, हाय हाय. इन कमीनों को मिट्टी में मिलाने भगवा झेंडा फहराए, जनता की नजर से तुम देखो ठाणे का टाइगर नजर आए. चेहरे पे दाढ़ी, आंखों में शोले, तांडव करे जैसे शंभू भोले. उनकी दहाड़ सुनकर ये चूहे बिल में जाके छुप जाए, जनता की नजर से तुम देखो ठाणे का टाइगर नजर आए.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.